राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. आज आपल्या बांधकामाचा चोवीसावा दिवस. हम्म. आज व्हिडिओ मी पहाटच चालू केलेला आहे बरं का. मोरचा आवाज पण येतो, ऐकायला येत असेल तर तुम्हाला. तर चला आता आपलं तेल झालेलं आहे गरम. आता मी तुम्हाला दाखवते काय काय बनवते काय काय नाही. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. डोळे पण उघडले नाहीत माझे, हे बघा नीट <laughs> नीट डोळे सुद्धा उघडलेले नाही आहेत. पहाटच चालू केलेला आहे व्हिडिओ. तर चला आता आपण संग मी गप्पा मारते आणि गप्पा मारता मारता बोलू आपण. आज कामाचे झाले चोवीस दिवस. चला मग इकडं चला. आता मी आहे ना, हे बघा कढई ठेवून राईचं तेल टाकलेलं आहे. आणि आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी हिरवी मिरची, कांदा, लसण टाकून. आणि हे बघा काय ही पूर्ण मोठी बादलीच भरून घेतलेली आहे पाण्याची. हे बघा त्यात टाकलेली आपण माठाची माठाची भाजी माठाची भाजी आज बनवायची आपल्याला खळखळीत धुवून अशी माठाची भाजी. तर चला आज माठाची भाजी बनवू आपण मस्त. ही पण एक निसर्गाने दिलेली देण आहे आपल्याला. ह्याला काय बीज वीज काय म्हणतात ते, तसलं बेणं नसतं, काय नसतं, काय नसतं, बिना बेण्याची असते ही भाजी, म्हणजे नैसर्गिक भाजी. हम्म. तर चला आता आपण टाकलेला आहे मस्त झणझणीत झणझणीत कांदा, लसण, हिरवी मिरची. हम्म. आता बघू आता पुढं अजून मीठ आणि भाजी छानपैकी बनवते बघा. तर काल कामाची एवढी दांदल उडली का नाही, एवढा गोंधळ एवढा गोंधळ. सकाळी गेलते बघा मी सामान आणायला. तर सकाळी सामान आणायला गेल्याच्या नंतर चांगलं आहे. तर सकाळी का सामान आणायला गेलते, रोहनची पण काल सुट्टी झाली. मग हे सेंटरिंगवाला नाही का, सेंटरिंगचे कामं करतात, ते सेंटरिंगवाला मिस्त्री हुडकला, त्या संग त्याचेच मजदूर पाहिजेत. मग हे जे आपला मिस्त्री होता त्याची सुट्टी केली. मग आता ह्यो मिस्त्री आणला. आता ह्यो मिस्त्री आला तर ह्यो म्हणला मग मी सेंटरिंगचं पण करणार, बाकीचं. म्हणलं बाबा तू बाकीचं पण कर, कारण सेंटरिंगचे मिस्त्री आपल्या इकडं सापडत नाहीत हरियाणामध्ये जास्त.
तर आणला त्याला पकडून, त्याला पकडून आणलं. मग आता काल त्यांनी सेंटरिंगचा ढाचा तयार केलेला आहे, शिड्याचा, शिडी नाही का ते वर जिना ब्रिज, ब्रिज बनवायचा. मग आता ते ब्रिज बनवणार आणि तेव्हाच मग आता पुढचं बघू. आता त्या ब्रिजमध्ये पण दोन दिवस लागतात का तीन दिवस लागतात का चार दिवस लागतात हे माहीत नाही. तर म्हणलं काल मग हा त्या संग मग आपली डस्ट संपली होती, डस्ट आणली. थांबा बरं का, मी ऋषीला बोलते. ऋषी अरे मीठ संपलेलं आहे बाळा, मीठ आणायचंय. हे बघा मीठ संपलंय, मीठ पण घेऊन ये बाळा. हां हे बघा नमक मीठ टाकते. हा बस, जास्त भाजी आहे तर जास्तच मीठ जरा टाकते मी. डस्ट संपलं तर डस्ट आणलं एक शंभर फूट. अजून परत सेंटरिंगचं सामान आणलं, पूर्ण गाडी लोड करून, गाडी पण आपणच लोड करायची सेंटरिंगचं जे पण सामान आहे. हां तर मग ते लोड केलं पोरांनी, रोहनने. मी तर काय केलं पण रोहनने केलं. हां मग रोहनने सेंटरिंगचं सामान, मग तिथूनच दहा पोती अजून, म्हणजे पहिल्या स्टार्टला आपण आणले होते किती माहिती आहे का? मी सांगितलेलं आहे बघा तुम्हाला किती पोती आणल्यात कट्टे सिमेंटचे, सिमेंटचे कट्टे किती आणल्यात ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि आता काल परत दहा पोती आणली, म्हटलं काल दहा कट्टे आणले. भाजी पण आपली बरीच आहे बरं का. हा बघा मी सगळे टाकून घेऊ का एकदा चांगले खळखळीत. तर चला कढई बघा आपण लय मोठी घेतलेली आहे आणि त्या मोठ्या कढईमध्ये पण ह्या का अशी रचली बघा भाजी. आता ही शिजून जरा खाली दबल ना तेव्हा मग होईल. तर टाकली आता शिजायला मी, म्हणजे होईल आता छान होते बघा मस्त आणि टेस्ट एकच नंबर लागतो. तर मग कालचं सांगत होते मी, आणलं ते सामान, आणल्याच्या नंतर आम्हाला वाजले तिथं पूर्ण दिवस गेला, चार वाजले बघा. हा आणि आहे ना आपलं टॉयलेटचं ते सीट बसायचं ते टॉ सीट पण आणलेलं आहे, टॉयलेटचं वॉश बेसिन आणलं, शिंक आणलेलं आहे, ते तर आणलेलं आहे. बघू आता ते पण कवा होतं आहे. पहिला ह्या ब्रिजचा नंबर आहे, ब्रिजच्या नंबरच्या नंतर मग आपलं ते चार वाजले आम्हाला, चार सव्वा चार वाजले बघा घरी येऊस्तवर संध्याकाळी. मग कशाचं व्हिडिओ आणि कशाचं काय, खाणं पिणं सुद्धा नाही. रात्री तर बेळच खाऊन काढली रात्र.
म्हणजे तिथून पुढं आल्यावर केलं ते बरं का, रोट्या आणि चटणी बनवली होती मी टमाट्याची कांद्याची. आणि मग आहे ना संध्याकाळी आपलं हलकं फुलकं म्हणलं चला बाबा भेळ आणली होती, मग भेळच कालवली पोरांनी पण आणि मी पण. तिघा माय लेकरांनी भेळ खाऊन आणि आपलं चहा बनवला आणि झोपलं बघा चहा घेऊन. तर आता सकाळ उठली तर सकाळ उठल्या उठल्या पहिला तर ते जिन्या त्या ब्रिजचा व्हिडिओ केला, मग दोन एक असेच गाणी म्हणली. हां, आणि मग आता टाकलं ते व्हिडिओ ह्याला आपल्या चॅनलला आहेत सकाळचा आपला शॉर्ट मिनी व्हिडिओ दोन तीन जाऊन बघा. तर चला आता करते स्वयंपाक. हे काय भाजी टाकलेली शिजायला, रोट्या बनवते. काल रोहन ऋषीची सुट्टी झाली, आज काय सुट्टी होणार नाही. आज त्यांच्या डब्यापासून सुरुवात. बघू आता कोणचा मिस्त्री येतोय कोणचा नाही हे मला माहिती नाही आहे. आला जसा येईल तसं दाखवल, नाही आलं तरी ते पण मी सांगल. हां, तर चला जे पण आहे अपडेट आपलं पुढं. चला आता मस्त आपलं गुच्छे मारपीठ घेते रोट्या बनवून मी. हा बोलू अजून. चला आता मस्तपैकी आपल्या रोट्या बनवायच्या चालल्यात. रोट्या होऊन द्या, स्वयंपाकच झाला म्हणायचं मग रोट्या झाल्या की, कारण भाजी तर आपली च चढवली म्हणजे ज बनलेलीच आहे, गॅसवर भाजी चढवलेलीच आहे आणि रोट्या पण आपल्या लागल्यात व्हायला. आता रोट्या झाल्या, भाजी झाली ना की मग स्वयंपाकच झाला, पूर्ण दिवसाचं टेन्शन नाही. मग आपलं पूर्ण दिवस कसं का काम करा ना, टायमाला मग भाकर तुकडा मिळाला ना म्हणजे बरं वाटतं. नाही तर मग ह्यांना टाईम हुकला का नाही मग ते करायला सुद्धा लय कंटाळा येतो. कंटाळा तर येऊ द्याच येऊ द्या, पण करा काम ह्यात बाहेरच्या ह्यात कामात थकलेलं पण असतं माणूस. मग असं वाटतं एक एकाच तास ते आराम करते सगळे माणसं मिस्त्री, तर चला आपण पण आराम थोडासा आपल्याला पण पाहिजे शरीराला. मग असं वाटतं मग ते स्वयंपाकन ह्यात आणि त्यात बसण्यापेक्षा ह्या का मस्त आपल्या रोट्या कशा फुल टम फुगल्यात बघा. ह्या का टोपलं भर आपल्या रोट्या पण केलेल्या आहेत. आणि भाजी तर लागलेलीच आहे व्हायला, अजून काय झालेलं नाही आहे मला असं वाटतंय, कारण मी ह्या का बघितलेलीच नाही. हे बघा लागली आहे व्हायला, तर हो दे हिला. तर अजून मी रोट्या बनवून घेते दोन चार. ह्या का मला जास्तच बनवावं लागतं बरं का स्वयंपाक, आता जास्तच बनवावं लागतो. चला ह्या बघा मस्त आपल्या टोपलंभर रोट्या बनवल्यात बरं का मी आता. आणि आता हे भाजी भाजी लागली व्हायला बरं का भाजी. हे बघा मस्त भाजी व्हायला लागलेली आहे. तर अजून पाणी बरं का ह्याच्यात सगळं. तर चला आता अजून पुढचं काम करते मी, तुम्हाला दाखवते आता जे पण काय पुढं अपडेट असेल ते दाखवते मी. स्वयंपाक तर आपला झालेलाच आहे. स्वयंपाक झाला आहे आपला मस्तपैकी हे बघा. तर आता ह्याचं आहे ना काय करणार आहे माहिती आहे का मी? ह्या का चांगल्या टोपल्याभर रोट्या बनवल्यात. आता रोहन खाऊन घेऊन, ऋषी खाऊन घेऊन जाईल. तर आपलं मग हा ह्याच्यात मी पण आहे बरं का. तर हाय अजून कोण येईल ज्या ज्यांना असेल हे का नाही त्यासाठी. तर चला आता ह्या का हे ठेवलं झाकून झोकून. आता मी तुम्हाला पुढचं अपडेट दाखवते. पुढचं काय असेल ना ते आता पहिले सुरुवात करते मी घरातल्या कामापासून. हे काय झाडून झुडून हे सगळं आता भांडं कुंडं एक ना एक लय काम आहे. का उजाडलं बाहेर चांगलं. ऋषीचं बसून काहीतरी चाललेलं आहे. ऋषू हाय कर दे, काहीतरी काम चाललेलं आहे ऋषूचं. रोहनचं आता ह्या का आंघोळ, हा जायची तयारी कामाला, ड्युटी आज. हां आज ड्युटीची तयारी त्याची. चला आता हां ए राम राम जी. चला आता दाखवते तुम्हाला. स्वयंपाक झालेलंच आहे, स्वयंपाक झालेला आहे. आता जेवायचं आहे, पण जेवायच्या आधी तुम्हाला दाखवते. आज मिस्त्री काय आलेले नाही आहेत. आज मिस्त्रींची सुट्टी. आज मिस्त्रीची सुट्टी, काय काम असतं त्याला. गरम लय होतं आहे, लय गरम होतं आहे. तर बाहेरच बसली होती, पण बाहेर अजून जास्त गरम व्हायला लागलं. त्याच्यामुळं घरात आली तर घरात पण लाईट गेली ती. तर आज हे बघा निवांत आहे आज कामाचं, अगदी निवांत आहे का. हे बनवलेलं आहे आपलं ब्रिज वरती चढायसाठी. हो का असं ते हो का तिथून सुरुवात आहे. तर हे का हे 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 हां इथून झाली सुरुवात, एवढं आहे. हे का हे एवढं झालेलं आहे. आता आज तर नाही बरं का, पण तर उद्या आहे ना, आता उद्या येईल मिस्त्री. मिस्त्री उद्या आला ना की मग आपलं काम चालू. तर हे काय आता चाललंय असंच, सगळा राडा रपटा असाच आहे बघा. ह्या का बघा हे आपलं मस्तपैकी घर लागलेलं आहे तयार व्हायला. ह्या का हे का बघा दिसले का हे बाहेरचं बाहेर. तर चला आज एवढं झालेलं आहे असं आहे. आता काम उरकत यायला लागलं ना की कवा सुट्टी कवा आहे कवा नाही असंच राहणार मिस्त्री लोकांचं. लय गरम व्हायला लागलं लय. तर तुम्हाला बाहेरचं पण मस्त आपण केलं. ह्या का आता ह्या का इथंच बसली होती खाटावर. तर आता आहे ना इथं सुद्धा हवा नाही अजिबात, अजिबात हवा नसल्यामुळं ह्या का सगळं इथून तिथून झाडून जुडून घेऊन हे का आज लय काम होतं, लय म्हणजे लय. हां, मिस्त्री लोकांसंग कामच असतं. तर ह्या बघा तेव्हा ते टोकं दिसते ना आपलं, ते डस्ट तिथं ठेवलेली, तिथून जी सुरुवात केली ती झाडू घेत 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 हे बघा इथपर्यंत असं जाऊन आणि मग बघा ठेव का आपली गाडी थांबवली आणि तेव्हा तिथपर्यंत घेतलेलं आहे झाडून. हे असं झाडून जुडून झाले आता सगळं. बाकी बघू आता. हे काय इथं हे बांधलेलं आहे वरती, हे प्लास्टर पण राहिलेलं आहे आपलं. दाखवू का बाहेर जाऊन? लय ऊन लागायला लागलंय. पहिलं तर मी खाटावर बसते बरं का, कारण लयच ऊन लागतंय. खाटावर बसून तुमच्याशी बोलते मी. तर हे बघा आता दाखवू का तुम्हाला. हे बघा हे अर्ध आपलं झालेलं आहे, अर्धच राहिलं, कारण आता मिस्त्री आपण सेंटरिंगवाला बोलवलं ना दुसरा, तर हे राहिलं. आता एक ते मिस्त्री काय आहे जे सेंटरिंगवाळा आणला त्याने आता जिन्याचं राहिलं, रसोई किचनचं आहे, आता जरा जास्त त्याचं काम आहे, त्याच्यामुळं हे मिस्त्री बंद केला आणि तो चालू केला. आता त्याच्यानंतर बघू परत प्लास्टरचं कवा होईल तेव्हा. हे का हे असंच बांधून ठेवलेला आहे मांडव, ह्याचा ह्याचा मांडव बांधलेला. आता ह्याला पण सजवायचं आहे की भिंतीला. हां, जशी ही भिंत सजली आपली अगं तशी ही भिंत पण सजवायची. आता ठेवलेला आहे मांडव बांधून, बघू पेडकाळा का होतंय. आणि हो का आपला मटेरियल पण बराच आहे बरं का. हे काल आता उद्या येईल ना मिस्त्री, तर हे सेंटरिंगचं त्याने आपलं पहिलंच तयार करून ठेवलेलं आहे मसाला. ह्यात सिमेंट टाकायचं, कालवायचं आणि मग लेंटर पडणार, लेंटरचे कामं चालू. मग आता दोन दिवस लागतात, तीन दिवस लागतात, काय माहिती नाही. आणि हे आपलं मटेरियल तेव्हा तिथं पडेल ईट, डस्ट, रेती, रेती म्हणजे वाळू बारीक पिसलेली, आणि हे मसाला, हे तर रोडी, सगळं सामान आहे. तिकडं पण रोड ति तिथं सुद्धा आहे आपली ईट थोडीशी दिसते का तुम्हाला? ह्या बघा, हां हे तर पण ईट आहे. आणि हे रोड, हे जे पडलेत ना रोडे, रोडे म्हणजे हे इट, अर्धे इटाचं भुगा ते हे सगळं असतंय काय असेल ते. तर हे आपले जे रूम आहेत ना घरातले, रूममध्ये टाकायचं आणि कुटायचं, म्हणजे फरशी कोबा करायला छान बसतोय चोपून कोबा त्याच्यामुळं. तर चला आज रोहन रे रोहन तर गेला बरं का सकाळी, मी काय दाखवलं नाही तुम्हाला. रोहन गेलेला आहे आपल्या कामाला आणि ऋषी आहे घरी. तर ऋषी आहे ना हे उभा करते खाट बघा, केली ना उभा छानपैकी. आणि हवा पण हे काय झाडाची अगदी एक नंबर आहे मस्तपैकी, पण हवाच नाही आहे अजिबात, हवा चालत नाही. आवाज ऐका तुम्ही कोकिळ्याचं, कोकिळा.
बघा किती छान वाटतंय. कोकिळाचा आवाज होता बरं का ते. हा कोकिळा पक्षी प्रत्येक जातीचे पक्षी आहेत बरं का इकडं. हा आता काय राणा वनातले तर काही कामं एवढे आहेत नाहीत, ते असले ना की मग तुम्हाला मी ते पण सांग दाखवल आणि सांगाल. हे बघा आपल्या घरातलं चाललंय ना मस्तपैकी. तर अजून ती काही कामं नाही आहेत बरं का. रानातलं जायला लागलं काय भाजीपाला आणायला, तर मग तिकडं पण आपण जातोच आहे, चालूच आहे आपलं काम ते सुद्धा. आणि आता ऋषी, हे बघा ऋषी कुठे गेला?
हाय.
हाय हाय ऋषी इथंच आहे. जेवायचे काय भानगड?
जेवायचं की.
हा घे की मग जेवायला चल, का मीच घेऊ?
जेवायचंय.
चल बाबा मलाच घ्यावा लागेल. चला या जेवायला सगळ्यांनी मस्तपैकी. आता मी जेवायला वाढून घेते मस्त आणि बोलते तुमच्या संग परत थोडंसं. दाखवते आता काय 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 नाही. माश्या बघा झाकून झुकून असतं बरं का सगळं आपलं. भाजी काय रोहनने घेऊन गेला नव्हता, रोहनने नेलंय. काय नेलं तरी रायता, रायता दही, कारण म्हणला मम्मी गरमी लई आहे. हे बघा आपली भाजी तशीच तशीच आहे बघा आता. हां आणि रोट्या पण ह्या अशा आहेत झाकून ठेवलेल्या आहेत. तर आता मी ऋषीला वाढते जेवायला. मस्त झालेली भाजी, एक नंबर बघा, एकच नंबर जेवण. हां ये जेवायला. तर चला ह्या का तुमच्या संग बाहेर ते दाखवायला आणि बोलायला गेले ना तर ह्या का ग गरम किती झाले, एवढं गरम होतंय. हे म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हे आहे ना तुम्हाला हरियाणाचं दाखवायचं माझं काम आहे की म्हणजे हरियाणामध्ये बघा किती गरम आहे ह्या टायमाला सुद्धा. आज काय वार आहे? बुधवार. बुधवार आहे आज. अकरा साडे अकराचा टायमिंग झालेला आहे. आणि गरम बघा किती होतंय, गरम बघा किती होतंय. आपल्या तिकडे आहे का महाराष्ट्रामध्ये असं? नाही आहे ना, नाही. त्याच्यामुळं तर म्हणते हरियाणामध्ये आहे ना गरमी असली ना उन्हाळ्यामध्ये चार चार वेळा जरी आंघोळ केली ना, आंघोळ केल्यासारखी वाटतच नाही. चार वेळा जरी केली तरी दिवसातून, कारण गरमच तेवढं होतंय. घाम अजिबात थांबत नाही. तर सकाळी पाच वाजल्यापासून काय चोवीस तास चालू असतंय. काम करा नाही तर नका करू. बसलाय ऋषी जेवायला बघा. <laughs> हा का?
हाय. या जेवायला.
हा माझं चाललंय भाजी घेऊन तुमच्या संग परत बोलायला लागली. तर चला आता मी पहिलं जेवायला वाढते. हां आणि तुम्ही पण या जेवायला.
चला हे बघा या जेवायला मस्तपैकी जेवायला वाढलेलं आहे. मी रायता पण बनवला होता बरं का, थोडासा दही बुंदी, दही आणि बुंदीचा रायता बनवला होता. त्यात काय मी हे टाकलं नाही. हे शेजारच्यांना आमच्या भाजी काढून ठेवलेली ती घेऊन जायला आता येईलच बघा, जेवतानाच येत असते ती, तर तिच्यासाठी भाजी ठेवलेली काढून. आणि ह्या का हे बुंदीचा रायता, बुंदी, दही, लाल तिखट, नमक आणि जिरं असतं. जिरं काय टाकलं नाही बरं का मी. तर ते आणि हे बघा रोट्या आणि हे आपली माठाची भाजी. हम्म. आणि हे आपला रिशू
या जेवायला.
हे जेवायला सगळ्यांनी जेवण करतोय त्याला त्याची जेवायला. आता मी पण जेवणार आहे बरं का. हा बघा मी पण घेतलंय, घेतलंच म्हणून समजा. तर या तुम्ही अशा उन्हाळ्यामध्ये ना असा बुंदीचा रायता किती छान वाटतो, एकच नंबर. हा चला आता मी पण घेते जेवायला. लय गरम व्हायला लागले लई, आणि पंखा पण लाईट पण गेलेली आहे.
एक नंबर.
एक नंबर कसा, एक नंबर. कामाला जायचंय, डबा पॅक करायचा आहे, कामाला जायचं आहे आज, कारण काल दोन्ही पोरं घरीच होते बरं का. कामाचं लई ते सेंटरिंगचं सामान आणि ते आणायचं. या जेवायला हो का, मी पण जेवाय घेतले बरं का. हे बघा. आणि हा ती चटणी बघा तुम्हाला दाखवते मी काय बनवलं होतं काल. हे बघा काही गडबडीत, हे बघा ही चटणी. तर ह्या चटण्या हरियाणामध्ये ना पहिले झाकून ठेवते. हरियाणामध्ये ना कोणत्या पण चटण्या कसल्या पण असू द्या, एकच नंबर लागतात बघा. काय नाही, हे कच्चा कांदा, कच्चं टमाटर, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि अजून काय हरी मिरची, हां हिरव्या मिरच्या आणि धनिया आणि नमक. हे बघा हे होतं बघा. आणि त्याच्यामध्ये ही चटणी एवढी छान लागते, एवढी छान लागते. आता मी घेणार आहे कारण मला आहे ना आपले हे का रायतासुद्धा आहे आणि ही चटणी. आणि तुम्ही आहे ना काय माहिती हरियाणाच्या बाहेर तिकडे चांगलं लागते का नाही खायला हे चटणी लागेल काय, तुम्ही एकदा करून बघा, तुम्ही एकदा करून बघा ही चटणी. हे बघा आणि खाऊन बघा, अगदी एकच नंबर लागते बघा चटणी मस्तपैकी. तर या ह्याच गोष्टीवर सगळ्यांनी जेवायला भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण आहे ना आजचा अपडेट काही नव्हता आपला, एवढाच होता. हे काही जिन्याचं चाललेलं आहे काम दिसतंय का? नसेल दिसत, नाही दिसत, जाऊ द्या. तर घ्या सगळ्यांनी काळ काळजी, भेटू आपण. सगळ्यांनी जेवायला या, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना. रिषभ बाय कर दे.
बाय.
हे बघा.